मराठा वनवास यात्रा सुप्रियाताई सुळे यांच्या वाटेत आडवी आली. ताईंनी गाडीतून उतरून विचारपूस केली. यावेळी माजी मंत्री दत्तामामा भरणे उपस्थित होते. वनवास यात्रेचे योगेश केदार यांनी ओबीसी मधूनच आरक्षण याविषयी ठाम भूमिका सांगितली. मराठा वनवास यात्रेच्या माध्यमातून गावोगावी सभा बैठका घेत घेत मुंबईपर्यंत पायी चालत प्रवास सुरू आहे. आम्ही तुळजापूर येथून चालत आलो आहोत. त्यावर ताईंनी आश्चर्य व्यक्त करत त्यांची चौकशी केली.
काय करताय मामा?
योगेश केदार, मराठा वनवास यात्रा.
बघितलं मामांना.
तुळजापूरपासून मुंबईपर्यंत चालत निघालोय. आणि चालत, हो, चालत. थोडं मागे या. मराठा समाजाला गावोगाव सभा बैठका घेत चाललोय आणि समजून सांगालोय आरक्षण नेमकं काय असते, संविधानात काय प्रोव्हिजन्स आहेत, 50% आता ओबीसी मध्येच आरक्षण कसं घेता येते, या सगळ्या गोष्टी सांगत चाललोय. आपलं बोलणं झालं का ताई?
वनवास यात्रा आहे ना?
हो, वनवास यात्रा.
चला, शुभेच्छा. चला चला चला, येतो.
थोडं जाऊ द्या.
हो.